ए, काय करताय तुम्ही?
मम्मी, मला खेकड भेटली.
ये साईज खेकड धरली बाई.
नाही हाताने.
कोणी धरली ती? खरं सांग, प्रेम दादानी का तू?
मी. मी.
दाखव केवढी धरली.
नाही, मी एक.
हा, पण केवढी दाखव ना मला.
लय छोटी, लय बारीक पिल्लू आहे.
साई, तुला चावली नाही का रे तू?
नाही.
बाई, एवढे एवढे पाण्यात पाणी किती बारीक खेकड होती.
थांब, बाप, थांब.
त्या बादलीत टाक, बादलीत पाणी घे थोडं.
मम्मी, पिशवी, पिशवी घे.
पिशवी नाही दादा इड.
ठेव त्या तिकडं.
कुठं आहेत? हा, ते तिकडे बाया धुणं धुते तिकडे आहे ना. दादा जाय, ती पिशवी घेऊन ये, आपण पिशवीत सोडू.
नाही नाही, थांब. हे मोकळं पाणी.
हा हा, टाक मोकळ्या पाण्यात. हा टाक. तेव्हा कशी पोहती पाहिजे, पाहिली का? पाहिली ना?
खेकर पाण्याचं जाऊ.
हा चला आता. आता नाही सापडणार का? सापडतील परत. परत सापडतो का?
हा.
पाय बरं, छोटस पिलू या दगडा बिगडा खाली एखाद्या. ले खेकडी राहते आहे ना. या बाई, या दगडा खाली पाय बरं आहे का?
हा?
हा, उलटा कर त्याला.
बरोबर.
हाय वाटतं. थांब थांब थांब. थांब, सरक. थांब, गडूळ पाणी झालं. थांब, मला पाहू दे. दिसती का? नाहीये रे, नाहीये साई.
तवान घाल, तवान घालून पावले बरोबर. आहे.
हाय, दगड हातात लागले ना. हाय, चल. नाही आता एकच भेटली आपल्याला.
ए, सोड ना. ए!
प्रेम, भांडण नाही करायचे.
तू काय भांगार आहे का रे?
पाण्यात ठेवा ते खेकड. ए शांत बस. चला चला घरी चला. धरली ना खेकड?
थांब, पाणी घेऊ दे.
साई चल, पाणी घे. बाई, स्वच्छ पाणी घे. त्याला ते खेकडीला पाण्यात टाक.
पाणी देऊन घेऊ दे. थांब ना, पाणी घे.
येईल स्वच्छ पाणी घे नाही बाई, किती नितळ पाणी साई.
काय का?
घे, टाक पटकन. चाल, ऊन झालं, घरी जायला चल.
आम्ही
हा टाक. चल घरी चल रे प्रेम, ऊन झाले, चला पटकन.
मम्मी, बाजून काय?
चला. चला घरी.
मम्मी, कधी?